जे सर्व पक्षीय परभणी येथे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो निषेध मोर्चा आयोजित झाला होता त्या मोर्चाचा विषय हा बीड सरपंच हत्या प्रकरण होत परंतु आमदार महोदयांनी आमच्या भावना दुखवणारं आविर्भावात जे वक्तव्य केलं व्यंगवाचक त्यामुळं आमच्या समस्त दिव्यांग बांधवांच्या तीव्र भावना दुखवल्या गेलेल्या आणि असं वक्तव्य करणं हे एका लोकप्रतिनिधीने संविधानिक पदावर शपथ घेतलेली असताना अशा वक्तव्याने आम्ही खूप त्रस्त झालो हो। आहोत आणि हे वक्तव्य म्हणजे आमच्या दिव्यांग कायद्याचं धडधडीत उल्लंघन आहे म्हणून जे वक्तव्य वे केलंय व्यंगवाचक त्याच्यात तरतूद अशी की लोकप्रतिनिधी असो किंवा सर्वसामान्य असो व्यंगवाचक बोलल्यानंतर अनुच्छेद ब्याण्णव खाली गुन्हेगारी स्वरूपाचा कृत्य तर ते त्याच्यावर गुन्हा दाखल करता येते अशा पद्धतीची आमची मागणी आणि ही मागणी थेट मुख्यमंत्री महोदयांकडे त्याला समज द्यावी कारण हे वारंवार कधी महिलांबाबतीत बोलायचं आणि निस्ती दिलदिल व्यक्त करून चालणार नाही कारण कुठलाही लोकप्रतिनिधी हा असा बोलला नंतर आमच्या वक्तव्याचा विप्रयास केला माफी मागितली परंतु त्या भावना दुखण्या दुखावले ना म्हणून यांनी थोडस संविधानिकरित्या या दुर्लक्षित घटनांची वर्तन ठेवा एवढीच आमची मागणी आणि एका मतप्रतिनिधीचं अनुकरण दुसऱ्यांनी करू नये याच्यासाठी हा आमचा खटक होतो काय मी वक्तव्य स्वतः मी डिसेबल असताना मी बोलायला हरकत नाही की त्या परभणी मोर्चा मध्ये मी ऐकूनच दाखवतो तुम्हाला थोडस मला वेळ दिला तो कोणाकडे आहे आम्हाला काय ते की बाबा अरे असं रगीड वागायचं रगीन अशा धुळे पांगण्यासारखं वागायचं नाही म्हणजे आमच्या डोळे अक्षम आहे कसे वागायचं आमचे डोळे पांगणे याचा आम्हाला आमदार महोदयाने त्यांच्या वक्तव्यावर तो खुलासा आणि ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे आमची भेट ही मागणी मान्य नाही झाली ही मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना इशारा दिला की तुम्ही हे वक्तव्य केलं त्यांच्या समक्ष या वक्तव्याचा तुम्ही असं काय म्हणते त्याला शरणागती पत्करावी किंवा समोर नतमस्तक व्हावं आणि तुम्हीच खुलासा करावं ह्या बाबतीत दिव्यांग अधिनियम होते किंवा